आगामी येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. विष्णू सावंत, बदनापूर प्रतिनिधी. आगामी येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या कामासाठी कार्यकर्त्यांनी वन बूथ 20 युथ याप्रमाणे शिवदूताची नेमणूक करून पक्षबांधणीबरोबर शासनाच्या योजनांची माहिती जनसामान्यपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन जालना लोकसभा निरीक्षक विष्णू सावंत यांनी जालना येथे माजी मंत्री तथा शिवसेना उपनेते अर्जुन खोतकर यांच्या मध्यवर्ती कार्यालयात शिवदूत प्रमुखाच्या बैठकीत केले. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की ज्याप्रमाणे शिवसेना नेते व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहोरात्र पक्ष बांधणी व सर्व समाजाच्या समस्येचे निराकरण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात महायुतीचे सरकार सकारात्मक कार्य करत जनसामान्यात आपली प्रतिमा उंचावत आहेत. त्याप्रमाणे पक्ष पदाधिकाऱ्यांसह शिवदूतांनी शासनाच्या योजना शहरी तथा ग्रामीण भागात पोहोचवून खासदार श्रीकांत शिंदे व उपनेते अर्जुनराव खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या लोकसभेत भरीव मतदान घेऊन भारतात महायुतीचे सरकार आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे सांगितले. तर शिवसेना उपनेते अर्जुन खोतकर यांनी लोकसभेच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसावी असे सांगितले. तर जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी शासनाच्या योजनेची माहिती ग्रामीण तसेच शहरी भागात योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावे. या कार्यक्रमासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख मोहन अग्रवाल, शिवसेना जिल्हा आघाडी प्रमुख कालिंदा ढगे, सविता किवंडे, शहर प्रमुख विष्णू पाचफुले, आत्मानंद, शिवसेना तालुका प्रमुख कल्याणराव आव्हाड, विधानसभा संघटक कैलास दुधाने, तालुका संघटक भगवान मदन, युवा सेना तालुका प्रमुख ईश्वर झुंबड, किसान सेना तालुका प्रमुख सखाराम क्षीरसागर, ओबीसी आघाडी तालुका प्रमुख कैलास वैद्य, पदवीधर संघटक विलास वैद्य, दलित आघाडी तालुका प्रमुख अनिल हिवराळे, शिवसेना व्यापारी आघाडी तालुका प्रमुख दिलीप कुमार मंत्री, शिवसेना उपतालुका प्रमुख महादू गीते, हरिभाऊ कापसे, रतन नाईक, रामेश्वर नागवे, मनोज शिंदे, कैलास लहाने, नारायण बामणे, दीपक दिघे, भगवान ढाकणे, बदनापूर शहर प्रमुख अंबास कोळसकर, युवा सेना शहर प्रमुख कैलास खैरे, युवा सेना शहर संघटक अमोल दाभाडे, शिवसेना शहर प्रमुख रमेश चोरमारे, विलास खैरे यांच्यासह शिवदूत प्रमुखांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू पाचफुले यांनी तर आभार भोकरदन तालुका प्रमुख वानखेडे यांनी केले.